पाठीमागे तीन वर्षापूर्वी देखील आलो होतो या शाळेमध्ये. ज्या तीन वर्षापूर्वी जशी परिस्थिती आहे तशीच आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणचं आम्हाला गेल्या वेळेसच सरांनी सांगितलं होतं की या हे छत पडलेलं असताना या बिल्डिंगमध्ये फरशी बसवण्यासाठी बजेट आलं आणि ती फरशी बसवण्यात आली, पण ह्या छत जे पडलेलं आहे ते नीट केलं नाही. सरच आपल्याला थोडंसं इथलं माहिती सांगते. सर थोडंसं सांगा, ह्या शाळेची काय परिस्थिती आहे, कधीपासूनची शाळा आहे?
ही शाळा एकोणीसशे अडुसष्टचा हिची स्थापना आहे. तेव्हापासून आजतागायत अशा ठिकाणी ही शाळा भरते. हे बांधकाम झालं हे जून दोन हजार एकवीसला या ठिकाणी असा जवळजवळ तीन बाय तीन असा छताचा गळून पडलेला भाग आहे. सगळीकडून पाणी या पाऊस आल्याच्या नंतर इथं बसायला ठिकाण राहत नाही. इंजि ऑफिसला कळवल्याच्या नंतर इंजिनियर साहेबांनी अहवाल दिला की ही रूम तुम्हाला बसण्यायोग्य नाही, या ठिकाणी बसू नका. परंतु माझ्याकडे दुसरी पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे मी सध्या वरांड्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्याला अध्यापनाचं कार्य करतो.
ये हे इथं बस शिकतायत मुलं. हे सुद्धा बिल्डिंग पडण्यासारखे झाले, सगळं छत ओलं आहे, कधी पण हे डॅमेज पडू शकते मुलांच्या आणि हादसा होऊ शकतो.
नाही, पाऊस पडल्याच्या नंतर याच्यातून खाली सगळ्या चांदण्याच लागतात, टिपकतच राहतात.
टिपकत आहे म्हणजे पडतंय पाणी साळा पडतंय पूर्ण.
वर पाणी साचतंय ते खाली पडतं, इथे बसायलाच जागा राहत नाही, ओलं होतं सगळं.
इकडे सरांची घे बाईट घे सरांना. हे पाऊस पडल्याच्या नंतर हे सगळं चालण्या
पाऊस पडल्याच्या नंतर याच्यातून सगळ्या चांदण्या खाली टिपकतात, कारण वर पाणी साचतंय. झडीचा पाऊस असला की इथं पण बसायला जागा राहत नाही. आणि वर्ग भरवण्यासाठी या ठिकाणी दुसरी पर्यायी व्यवस्था नाही.
आपण हे याचं
आमचा जो युडायस प्रकार आहे ऑनलाईनमध्ये वर्षानु आम्ही चार वर्षापासून त्यामध्ये माहिती भरतो की या ठिकाणी वर्गाची अवस्था अशी आहे.
बाथरूमची व्यवस्था सर कसं आहे?
बाथरूम आहे, कधी बांधलेला आहे, पण त्याला पाण्याची व्यवस्था नाही म्हणण्यापेक्षा तो व्यवस्थित नाही, नुसता केलेला आहे स्ट्रक्चर.
पाण्याची व्यवस्था नाही, म्हणजे काहीच नाही म्हणायचं, नुसतं स्ट्रक्चर आहे.
एक राहील दोन पाच चार सहा.
झाडी पूर्ण या बाय
हे बाजूला काय?
ते आता किचन शेड व्हायला लागले,
आता येईल.
बाथरूमकडे जाण्याची कुणीकडून नाही, इकडून
पण काय वाट बी नसून जायला, काय जातच नाही म्हणलं.
सगळं गवत आहे काय जायला, म्हणजे त्याच्यात काय हेच नाही तर काय नुसतं करून ठेवायचं, करून ठेवायचं, ठेवलेले चार भिंती.
वापरच नाही त्याचा.
आम्ही प्रवीणला फोन लावला, म्हणलं ते नीट केलंय का? तो म्हणला नाही.
ठीक आहे, लय वेळ नको, एवढं चलत नाही.
म्हणलं तू थांब तिथं, तो म्हणला मी गेवराईला गेलो.
नाही, मला दोन तीन दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी तिथं बसलेला दिसला होता.
छोटं घ्यायचं, छोटं आता.